आपण पाहू शकता, अंबाजोगाई शहरातील पोखरी रोडवर या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने पाऊस सुरू आहे आणि सर्वच ठिकाणी आपण पाहू शकता, पाणीच पाणी या ठिकाणी दिसून येत आहे. सर्वत्र पावसाच्या धारा लागलेल्या आहेत. पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो. नक्कीच यावर्षी पावसाने चांगली हजेरी लावल्याने शेतकरी राजा आनंदी आहे. त्याचबरोबर असा पाऊस आल्याने आता शेतातील पिकेसुद्धा चांगली येणार आहे. तर सर्वच ठिकाणी पावसाचा जोर पडताना दिसतोय. अंबाजोगाई शहरातील काही भागात पाऊस तर काही भागात आणखीनही थेंब नाही. आज हा जो पाऊस सुरू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने पाऊस सुरू असून हे पावसाचे काही क्षणचित्रे आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत आणि पाहत राहा आपल्या आवडीचं चॅनल Yogeswari Darshan. Yogeswari Darshan बातम्यासाठी नागेश आवताडे, अंबाजोगाई.